गुरुवारचा दिवस आहे आणि मी करत आहे प्रसादाची तयारी. म्हणजे दिवसभरात काय काय कामं केली अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. म्हणजे फ्रीजमध्ये ताक सांडलेलं होतं दिनेशनं, त्यामुळे फ्रीज वगैरे काढलं, फ्रीजची क्लिनिंग झालेली आहे. आणि जे भाज्या मी काढल्या होत्या स्वच्छ धुवून परत लावलेल्या आहेत. परत मी अद्रक पण स्वच्छ धुवून बाहेर मी फॅनच्या हवेत टाकलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी निचरा झाल्याची व्यवस्थित हडकल्यानंतर भरून ठेवणार आहे. तुम्ही म्हणत होता की ताई इतका अद्रक कशासाठी आणलेला आहे, तर मलाही माहिती नाही कशासाठी गेले होते मार्केटला आणि येते वेळेस अद्रक घेऊन आले. जी वस्तू मी सांगते ते तर नाही आणत आणि जे मी नको म्हणत असते म्हणजे अद्रक तितकं आपल्याला लागत नाही, काय करणार त्याचं. एक तर आपण कधीतरी अधूनमधून भाजी टाकत असतो किंवा आपण चहा वगैरेमध्ये टाकत असतो, तितकंच यूजमध्ये येतं. म्हणून मी काय केलं, स्वच्छ धुलेलं आहे आणि पूर्ण पाणी हडकल्यानंतर मी भरून ठेवणार आहे डब्यामध्ये, म्हणजे थोडंसं जास्त दिवस ते टिकेल. आणि कवळं वाटत होतं, तितकं व्यवस्थित वाटत नाही आहे, त्यामुळे म्हणजे जास्त पकलेलं नाही आहे, म्हणजे जास्त ते जमिनीमध्ये जे आहे ना छान हे झालेलं नाही आहे, ते थोडंसं कवळंच काढलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित जास्त दिवस टिकणार नाही असं वाटत आहे. तर असं दिवसभरात ही कामं झाली. म्हणजे एक्स्ट्राचं काय झालेलं तर फ्रीज क्लीन करणं, त्यामध्ये ताक सांडलेलं होतं त्यामुळे ते एक्स्ट्राचं काम लागलं, ते आतापर्यंत आवरलं मी. आणि आता थोडंसं घाईगडबडीने मी प्रसाद बनवत आहे. म्हणजे अगोदर मला काही माहिती नव्हतं फ्रीजमध्ये असं ताक वगैरे सांडलेलं आहे, दिनेश काही म्हणलेलाही नव्हता, म्हणून मी काय केलं निवांत निवांत माझी कामं आवरली आणि प्रसाद बनवण्यासाठी मी आतमध्ये आलेली होते किचनमध्ये, तेव्हा पाहिलं तर असं फ्रीजची क्लिनिंग झालेली आहे. आणि आता इकडे मी भाज्या सगळ्या काढून घेतल्या, स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत भाज्या. तर इकडं गाजर, परत हिरवी मिरची घेतली आहे, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं हे सगळं घेतलं, बटाटे घेतलेले आहेत आणि सगळ्या भाज्या बारीक कट करून घेत आहे. लसूण पण मी सोलून घेतलेला आहे पाच सहा पाकोळ्या आणि तांदूळ पण तोपर्यंत व्यवस्थित भिजले जातील. तांदूळ व्यवस्थित भिजून आपण खिचडी बनवलेला छान मऊसूत आणि मोकळी बनून तयार होते. आणि गोडामध्ये मी अधूनमधून बनवत असते, पण असं म्हणतात साईबाबांना खिचडी खूप आवडते, म्हणून मी जास्त प्रमाणात खिचडीच बनवते. प प्रत्येक गुरुवारी कधीतरी मी अधूनमधून शिरा पण बनवते म्हणजे गोडामध्ये. तर असं इकडे मी आज खडे मसाले टाकून खिचडी बनवणार आहे. म्हणजे दररोजचं काही मी घरी बनवत नाही, कारण दिनेशच्या पप्पांना जे खडे मसाले वगैरे आपण टाकतो त्याचा फ्लेवर अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी ना साईबाबांच्या प्रसादाची खिचडी बनवत आहे. म्हणून मी इकडं सगळं काढून घेतलेलं आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, कुकर ठेवलेला आहे आणि कॅटलीमध्ये तेल बघू शकता थोडंसं होतं आणि थोडंफार वाटीत मी काढून घेतलेलं होतं, तर ते थोडं ते थोडं तेल मी टाकलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे चार चमचे तेल मी टाकलेले आहे. कुकरमध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. आणि जसं मी व्हॉइस ओव्हर देत आहे, शेरूचा खूप आरडाओरडा चालू आहे बाहेर, त्याचा आवाज पण यामध्ये ॲड होत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर इकडे तेल छान गरम झालं तर मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं, ते छान तडतडलं की यामध्ये खडे मसाले टाकले, दोन तेजपत्ते टाकलेले, ते एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, चार पाच लवंग टाकलेले आहेत, आणखीन आपण इलायची वगैरे टाकू शकता.
आणि इकडं मी आता हिरवी मिरची म्हणजे अगोदर कढीपत्ता टाकला, नंतर मी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि संगसंगच मी इकडं बटाटा, गाजर हे सगळं टाकलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घ्या. आणखीन आवडीप्रमाणे आपण यामध्ये भाज्या ॲड करू शकता, जसं शिमला शिमला मिरची आहे, बिनीस आहेत, हे सगळं आपण टाकू शकता. पण या वेळेमध्ये हे सगळ्या भाज्या नव्हत्या, जितक्या होत्या तितक्या मी टाकलेल्या आहेत. परतून घेतलेलं आहे आणि तेल पॉकेट मी मागवलं, म्हणजे जे पंधरा किलोचं कॅन आणतात ते संपलेलं आहे. म्हणलेलं यांना आता बघूया कधी मुहूर्त लागतो, कधी नंबर लागतो त्याचा, तोपर्यंत असंच आम्ही थोडंफार आणत आहोत, म्हणजे एक एक किलोचं पॅकेट आणत आहोत. तर जोपर्यंत इकडे फोडणी तयार होत आहे तोपर्यंत मी तेल पण काढून घेतलेलं आहे. म्हणजे किचनमध्ये संग संग कामं केलो तर आपली कामं लवकर आवरतात, आपण एकच काम करत राहिलो तर दुसरं तसंच राहून जातं, म्हणून मी संग संग हिंडत फिरत माझी कामं होत असतात. तर इकडं फोडणी बनून तयार झालेली आहे. नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, एक ते दीड चमचा धना पावडर टाकलेले आहे आणि एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे म्हणून मी थोडीशी इकडं लाल मिरची पावडर टाकलेली आहे. टेस्ट छान येतो. आणि परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती, गॅस इथं आपण कमी करायचा आहे, म्हणजे सुके मसाले खूप लवकर जळायला लागतात. आता टाकूया टोमॅटो. तर इकडं एक मोठा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, टाकून परतून घ्यायचा आहे. आणखीन मला आरतीची तयारी करायची आहे. पटकन मी खिचडी बनत ठेवते आणि जोपर्यंत खिचडी बनून तयार होते तोपर्यंत मी आरतीची तयारी करून घेते. तोपर्यंत हे पण येतील, म्हणजे पाणी वगैरे मी काढून ठेवलेलं आहे. नंतर पटकन आंघोळ करतात आणि सगळं आवरून द्यायचं असतं त्यांना, म्हणजे काही स्वतःहून घेणार नाहीत. आल्यानंतर आंघोळ करायचं, कपडे घालायचं आणि इथं आरती करतो आम्ही आणि रेडी होतात, आता जायचं आहे म्हणतात. मग त्यावेळेत आपल्याला फक्त हातामध्ये पिशवी जी आहे ना ते रेडी करून दिली तर घेऊन जातात ते, असा प्रकार त्यांचा असतो. तर जोपर्यंत ते येतात तोपर्यंत मी सगळी तयारी करून ठेवत असते, कारण लेटच येतात ते आणि इथून सगळं आवरून घेऊन जाण्यासाठी घरातनं थोडासा लेट होतो त्यांना, मग तिथं जाऊन पोहोचायला आठ वाजतात. मग तिथं आरती वगैरे झाली, मग घरी यायला आणखी नऊ वाजवतात ते. मग तोपर्यंत मला आणखीन स्वयंपाक करायचा असतो. म्हणजे गुरुवारचा रुटीन कसा असतो, सकाळी तितकी घाई घाई गडबड धावपळ नसते मला, पण इव्हनिंगच्या वेळेत मात्र खूप धावपळ होऊन जाते आणि एक्स्ट्राची कुठली कामं काढली मग त्या दिवशी सांगूच नका, असा प्रकार आहे. तर खिचडी मी बनवून ठेवले, म्हणजे पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करून मी झाकून ठेवलेलं आहे. कुकरला दोन शिट्या येतील, खिचडी बनून तयार होईल तोपर्यंत मी इकडे आरतीची ताट रेडी करून घेत आहे. आरतीची ताट मी आत्ता क्लीन करून घेतलेली आहे, घासून घेतलेले आहे. म्हणजे आठ दिवसाला एक वेळा आपण आपण लावत असतो प्रत्येक गुरुवारी, त्यामुळे थोडंसं चिकटपणा येतो. तर मी आरतीची ताट स्वच्छ करून घेतलेले आहे आणि सगळ्या आरतीमध्ये इकडे वाती घातलेल्या आहेत आणि तेल घालत आहे. आणि दिवा म्हणजे देवापाशी दीप प्रज्वलित आहे, म्हणजे ते सकाळी लावलेला दिवा ज्यांना दिवसभर चालत असतो. आता फक्त मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि इकडं शैवांच्या मंदिराला देण्यासाठी इकडं तेल आणि वाती जे स्टीलचा डबा आहे ते भेटत नव्हता म्हणून छोट्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये तेल वाती घातलेले आहेत. परत इकडं धूप अगोदरचं जे पॉकेट होतं ते संपलेलं आहे सकाळच्या वेळेतच, तर आता मी नवीन काढून घेतलेलं आहे. म्हणजे शिर्डीहून भरपूर सारे धूपचे पाकिटं एकदाच आणलेले आहेत, म्हणजे इथून आणणं तिथून आणणं नको, म्हणजे तिथं व्यवस्थित भेटतात म्हणून तिथंच तिथूनच आणलेले आहेत. इकडं मी जे धूप आहे ना ते चोळून घेतलेले आहे व्यवस्थित, म्हणजे धूप अशीच लावली तर व्यवस्थित जळतच नाही, ते अर्ध्यामधूनच थांबते, म्हणून मी छान चोळून घेते, मऊ करून घेते. आणि एक तुळशीसाठी आणि एक देवासाठी मी धूप इकडं चोळून घेतलेले आहे. आणि आरतीचं ताट पण रेडी केलं. शैवांच्या फोटोला स्वच्छ पुसून मी गंध लावलेला आहे, म्हणजे शिर्डीहून आणलेला गंध आहे.
तेच लावत असते आणि दररोज कपाळाला पण सगळे घरामध्ये तेच गंध लावून घेतात, खूप छान असतं. आणि इकडे बघू शकता कुकरला दोन शिट्या झाल्या आहेत आणि तिकडच्या बर्नरवर मी डाळ ठेवलेली आहे. म्हणजे आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकामध्ये वरण भात भाजी भाकरी पूर्ण स्वयंपाक बनणार आहे. तर डाळ लावलेली आहे कुकरला, जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत मी आरतीची तयारी करून घेते. इकडे बघू शकता खिचडी परफेक्ट बनून तयार आहे, पण मसाले सगळे वरती आलेले आहेत आणि सगळ्या भाज्या खाली गेलेल्या आहेत. असाच प्रकार तो कुकरमध्ये खिचडी बनवतो त्यावेळेत. तर इकडे छान छान मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पटकन मी प्रसाद डब्यामध्ये पॅक करते, म्हणजे गारही होणार नाही आणि नेण्यासाठीही व्यवस्थित येतं, म्हणजे अवघड सवघड होणार नाही. कारण इथून आठ किलोमीटरवर दूर आपल्या गावाकडे जायचं असतं प्रसाद घेऊन, तर अवघड सवघड होऊ नये मी अशा प्रकारे डब्यामध्ये पॅक करते आणि या डब्याला एक कवर आणि ते कवर उचलून मी तसंच पिशवीत ठेवते, म्हणजे नेण्यासाठी अवघड होऊ नये. आणि या खिचडीमध्ये मी एक चमचा पण ठेवलेला आहे आणि खिचडीचा जे डब्बा आहे कवरमध्ये नंतर पिशवीमध्ये टाकत असते. आणि येथे असे नारळ आणि प्लेटं घेऊन येतात, म्हणजे तिथे प्रसाद देण्यासाठी जे प्लेटं येतात ना रेडीमेड, तेच प्लेटं घेऊन येतात. तर इकडे मी सवळं आणि दस्ती हे पण एका वेगळ्या कवरमध्ये घातलेलं आहे. परत धूप आणि जे आपण दिवा लावण्यासाठी तेल आणि वाती दिलेले आहेत ते मी वेगळ्या कलरमध्ये म्हणजे कवरमध्ये घालत असते, म्हणजे यातलं त्यात त्यामधलं यामध्ये सांडू नये म्हणून सगळे वेगवेगळे कवर मी घातलेले आहेत. आणि सगळेचे कवर उचलून आता पिशवीमध्ये ठेवते. नारळ आणि फुलाचा हार आणि प्लेट हे सगळं घेऊन येतात येते वेळेस, तसंच बाईकमध्ये ते ठेवून घेऊन जातात, म्हणजे नेण्यासाठी कुठलंच अवघड होणार नाही त्यांना. म्हणजे एकतर रात्रीची वेळ असते आणि त्यामध्ये थोडंसं आठ किलोमीटर म्हणजे दूर जायचं असतं, त्यामुळे सगळं व्यवस्थित मी पॅकिंग करून ठेवलेले आहे. आणि इकडे दिवे सगळे प्रज्वलित करून घेतले, आरती लावून घेतलेली आहे आणि तुळशीसाठी दिवा लावून घेते आणि सगळ्या लाईटा ऑन करते, म्हणजे पूर्ण घरात अंधार पडलेला आहे. तर अगोदर मी कलरफुल लाईटा ऑन केलेल्या आहेत आणि नंतर पूर्ण घरच्या लाईटा ज्या आहेत ते ऑन केलेल्या आहेत आणि तुळशीला दिवा लावते, म्हणजे बाहेर पण पूर्णपणे अंधार पडलेला आहे, बाहेरच्या लाईटा मी सगळ्या लावलेल्या आहेत, तरी पण बघू शकता थोडासा अंधार वाटत आहे. तर असो आणखीन दिनेशचे पप्पा आलेले नाही, ते येतील इतक्यामध्ये, तोपर्यंत मी बाकीचं सगळं आवरून घेते आणि थोडीफार स्वयंपाकाची तयारी करते, कारण नंतर थोडासा लेट मला पण होतो. तर आतापासूनच थोडी थोडी तयारी केली ना तर नऊ वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक बनून तयार होतो आणि त्यामध्ये अधूनमधून दुसरी कामं आपली चालू असतात. तर इकडे मी दूध आणखीन एक वेळा गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे तांदूळ दोन ग्लास मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दूध पण बघू शकता उतू जात होतं, म्हणजे दूध ना थोडंसं दुर्लक्ष झालं की ते त्याचं काम करतंच करतं. तर अगोदर मी गॅस बंद केला, दुधाचा दूध व्यवस्थित गरम झालं आणि भातामध्ये म्हणजे तांदळामध्ये पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे आणि इकडच्या बर्नरवर मी भात बनत ठेवलेला आहे आणि वरणाची पूर्ण तयारी करून घेतली. भाजी मी गवारची बनवणार आहे आणि भेंडी पण ठेवली, बघूया आता त्यामधलं कोणची तरी एक भाजी बनवणार आहे, म्हणजे दोन तीन भाजी असली की खूप मोठा प्रश्न असतो की कुठली बनवायची. तर असो भाजी वगैरे नंतर बनत राहील, अगोदर शेवांची आरती करून घेऊ. तर हे आलेले आहेत, आंघोळ करत आहेत आणि येते वेळेस फुलाचा जे ना हार घेऊन येतात, म्हणजे घरामध्ये एक हार घेऊन येतात, परत तिकडं गावाकडे नेण्यासाठी, म्हणजे तिथं खूप मोठे फोटो आहेत त्यासाठी मोठे मोठे दोन तीन हार घेऊन येतात. आणि घरामध्ये मी शेवांच्या फोटोला इकडं हार घातलेला आहे आणि इकडं अक्षदा पण करून घेत आहे. दिवा धूप हे सगळं मी अगोदरच लावून घेतलं आणि इकडं कापूर सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. आणि आज यांना येता येता खूप लेट झाला, म्हणजे दररोज कसं पावणे सातला कधी कधी साडेसहाला पण येतात, पण आज सात वाजलेले होते येता येता. आल्यानंतर खूप घाईगडबड करत होते, म्हणजे आंघोळ झाली, पटकन आरती केली आणि ते जाण्यासाठी निघालेत, म्हणजे पूर्ण तयारी मी करून ठेवलेली होती. तर गेलेले आहेत आता, याच्यापर्यंत मी स्वयंपाक करून घेते. आणि चहा वगैरे आज काहीच बनला नाही कारण लेट झालेला होता त्यांना. तर कलिंगड ठेवलं होतं दुपारी आणलेलं, तेच मी थोडंफार दिलेले खाऊन गेलेले आहेत. आणि मी गवारची किंवा भेंडीची भाजी बनवायचा विचार करत होते. नंतर विचारलं की आता भेंडीचीच भाजी बनवावी, गवारची भाजी उद्या बनवणार आहे. वरणही बनवून तयार झालेलं आहे. आता पटकन मी इकडं भाजीला तडका देते. तर भेंडी मी स्वच्छ धुवून ठेवलेली होती, बारीक कट करून घेतलेली आहे, लसूण ठेसून घेतलेले आहे, कांदा टाकणार नाही, फक्त लसूण टाकून मी तडका देणार आहे. खूप छान भाजी बनवून तयार होते. तर इकडे कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत मी इकडं लोणचं काढून घेते. <laughs> जसं मी म्हणलेलं आहे की किचनमध्ये मी एकच काम करत नाही, संगसंग इथं खूप सारी कामं आपल्याला आवरायची असतात, तेव्हाच आपली कामं आहेत ना ती व्यवस्थित आणि कमी वेळामध्ये होणार आहेत. तर हे जे छोटा डब्बा आहे ते भरून मी लोणचं काढत असते. तर संपलेला होता, तर यामध्ये मला लोणचं कालपासून काढायचं होतं, <laughs> तर आता नंबर लागलेला आहे कारण आता संध्याकाळी लागणारच आहे. तर इकडे लोणचं मी काढून घेतलेलं आहे. आणि हे जे लोणचं आहे गेल्या वर्षी बनवलेलं आहे, आमदा आणखीन मी कैरीचं लोणचं बनवलेलं नाही, गेल्या वर्षी बनवलेलं व्यवस्थित आहे. मी तेव्हा रेसिपी पण शेअर केलेली होती, म्हणजे व्यवस्थित राहतं, कुठंच खराब होणार नाही, काहीच बिघडणार नाही आपलं लोणचं, एकदम मी व्यवस्थित वर्ष काय दोन वर्ष पण काहीच होणार नाही त्याला. तर असं इकडे मी भेंडीची भाजी कशा पद्धतीने बनवत आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, नंतर मी लसूण टाकलेलं आहे ठेचलेला, परतून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. खूप छान टेस्टी भाजी बनते अशा प्रकारे, किंवा आपण भेंडी अगोदर फ्राय करून घेतली तरी पण चालतं, पण मी अशा पद्धतीने बनवत आहे. तर इकडे फोडणीमध्ये मी हळदी पावडर टाकली, लाल मिरची पावडर टाकली, धना पावडर टाकलेला आहे, परतून घेतलं. आणि जी भेंडी आहे कट केलेली ते टाकली, थोडीफार आहे, म्हणजे जे भैया इथं दारासमोर आले होते त्यांनी सगळी भेंडी विकून आलेली होती, थोडीफार राहिली होती त्यांच्याकडे, पण खूप ताजी म्हणजे छान अशी फ्रेश भेंडी होती, म्हणून मला अर्धा किलो घ्यायची होती त्यांच्याकडे, पण सगळी विकून आले, पाव किलोही झाली नाही, ती पाव किलोतली ही कमी झाली, म्हणजे अडीच ते तीन छटाकं झालेली होती, तितकीच दिली होती आणि तितकीच ती भेंडीची भाजी बनत आहे. बघू शकता आता शिजल्यानंतर खूपच कमी होणार आहे ती. तर भेंडी टाकली, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित परतून मी कमी गॅसवरती झाकून ठेवलेली आहे. तर बघू शकता एकदम छान अशी भाजी म्हणून तयार झालेली आहे. आता पटकन भाकरी बनवून घेऊ आणि सगळ्यांना जेवायला वाढून घेऊ. तर जेवण खाणं झालं, सगळे भांडे वगैरे क्लीन करून झोपण्यासाठी रात्री दहा साडेदहा वाजलेली होती, म्हणजे थोडंसं लवकर झालं. दररोजचा प्रकार कसं कधी कधी अकराही वाजतात, पण गुरुवारचा रुटीन थोडासा असा असतो ना, नऊ वाजता घरी येतात सगळेजण आणि सगळ्यांचं एकत्र जेवण होतं आणि लवकर सगळी कामं माझी आवरलेली होती. तर असं हा दुसरा दिवस आहे, आजचा वार शुक्रवार आहे, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आतमधली पूर्ण कामं आवरलेली आहेत, म्हणजे झाडणं पुसणं झालेलं आहे, आता अंगणाची साफसफाई झालेली आहे. पोर्समध्येही मी पूर्ण वायपरनं पाणी ओढून घेतलेलं आहे, म्हणजे या वेळेत पोर्स पूर्ण धुवून घेते, कारण का दुपारच्या वेळेत तर मी पुसत असते, पण या वेळेमध्ये सगळ्या झाडांना पाणी देते आणि सगळीकडे पाणीच पाणी आणि ते माती उडते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वायपरनं पूर्ण पाणी ओढून घेतलं. आणि हे आलं जे मी काल धुवून टाकलेलं होतं ते तिथंच आहे, कारण थोडंसं वलावा वाटत होता मला, तर विचार केला की रात्रभर असलं तर पूर्ण पाणी त्याचा हडकून जाणार आहे आणि भरून ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं. गाजर पण त्यामध्ये तसंच आहे, मी काहीच काढलेलं नाही आहे. तर असं माझं अंग पूर्ण ओलं झालेलं आहे, कारण पूर्ण अंगणाची साफसफाई, झाडांना पाणी हे सगळं झालं ना, पाईपाचं प्रेशर जास्त आहे पाण्याचं, त्यामुळे अंग भिजतं माझं.
असो, इकडं मी रांगोळी काढून घेत आहे. म्हणजे रांगोळी डब्यातली संपलेली होती आणि तीन चार दिवस झाला आणा आणा म्हटल्यानंतर काल आणलेले आहेत, तर आता काढून घेऊया. तर इकडे अगोदर पांढरी रांगोळी मी काढून घेत आहे, म्हणजे कलरची आहे थोडीफार, पण पांढरीच रांगोळी संपलेली होती. तर ते मी दोन डबे काढून घेतलेले आहेत आणि जे कलरचे आहे ते जे कलर आहेत ना व्यवस्थित आलेले नाही त्यामध्ये. कवरमध्ये जे आहेत ना छोटे छोटे पाकिटं आहेत, पूर्ण बारा आहेत, पण सगळे कलर असलेलेच आहेत, लाल कलर नव्हता त्यामध्ये. तर एक शेंदुरी कलरचं पाकिट जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि पटकन रांगोळी काढून घेते. आणि जी बाकीची कामं आहेत ते तर आणखीन मुहूर्तच लागलेलं नाही किचनमध्ये तरी, म्हणजे चहाही बनलेला नाही, यांना हेच खायला दिले होते, हेच खाऊन गेलेले आहेत. आता मी रांगोळी काढून घेते, आंघोळ वगैरे होते, मग स्वयंपाकाला सुरुवात होणार आहे. आजकालचा रुटीन थोडासा असाच झालेला आहे. जेव्हा दिनेश कॉलेजला जात होता ना त्यावेळेमध्ये पहाटेच्या वेळेतच मी स्वयंपाक करायची, म्हणजे या वेळेपर्यंत पूर्ण स्वयंपाक व्हायचा, टिफिन रेडी, दिनेश कॉलेजला जायचा आणि मग माझी पारशी कामं नंतर व्हायची. असा उलटा रुटीन होता तेव्हा. पण आता सगळा रुटीन व्यवस्थित झालेला आहे, पण दिवसभर यामध्येच राहते मी. दुसरी एक्स्ट्राची कुठलीच कामं आवरेना, कारण ही जी कामं आहेत ना, झाडणं, पुसणं, रांगोळी काढणं, यामध्येच मला कधी कधी आठ कधी कधी नऊ पण वाजतात. मग नंतर स्वयंपाक पण <laughs> करण्यामध्ये ना थोडासा वेळ जास्तच लागतो. तर असं छोटीशीच रांगोळी काढते मी, जास्त मोठी काढत नाही दारामध्ये, कारण पाणी वगैरे सांडण्यामध्ये रांगोळी जास्त वेळ राहतच नाही इथं. पावसाळ्यात तर सांगू नका, पाऊस पडून जातं, पण आता ना पाणी पडत असतं इथं. म्हणजे कसं आहे, आता इथं नळ आहे, तर कोणी जास्त पाणी तिथं सांडलं, पाय वगैरे धुवलं किंवा कशाबद्दल तर सांडासांडी केली किंवा त्या रांगोळीवरतीच पाणी येतं, जास्त वेळ राहत नाही. म्हणून मी छोटीशी रांगोळी काढते, पण कलरफुल काढते, कलर भरायला आवडतं मला. तर अशा प्रकारे मी छोटंसं स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. आणि ही जी रांगोळी काढायची जागा आहे ना, हे सिमेंटाचा कोबा पूर्ण फुटून गेला होता. तर तुमचे कमेंट आले होते की ताई हे सगळं फुटून गेलं आहे, त्याला थोडंसं सिमेंट वगैरे लावून छान व्यवस्थित करून घेते कोबा, तेव्हाच रांगोळी छान दिसणार आहे. तर हो ताईंनो, मी बघू शकता तुम्ही जितकी रांगोळी काढायची जागा आहे तितकी मी व्यवस्थित करून घेतलेली आहे. बाकीचं आहे साईडला थोडंसं फुटलेलं, पण तिथं काही मी घातलेलं नाही आहे, कारण रोडच आहे समोर आणि इकडं गाड्या सतत जात असतात, त्यामुळे ते व्यवस्थित राहत नाही. तर थोडंफार मी रांगोळीचा जागा आहे ना ते व्यवस्थित करून घेतला. तर इथं छोटंसं मी रांगोळी काढून घेतली, म्हणजे स्वास्तिक काढून घेतलेला आहे आणि गेट पण ओढून घेतलं. म्हणजे शेरू बाहेर गेलेला आहे, दिनेश आणखीन रनिंगहून आलेला नाही आहे, म्हणजे पहाटेच्या वेळेतच रनिंगला जात असतो आणि सहा साडेसहा सातपर्यंत तो घरी येतो. तर आता बघूया, शेरूला ओढून घेऊन येणार आहे, येणार नाही असंच असंच जातो शेतो शेत, नंतर भेटतही नाही. असा प्रकार शेरूचा आहे, लहान आहे आणि मोठे कुत्रे वगैरे बघितले की मग त्याच्या अंगावर पडतात, म्हणून त्याला अगोदर घेऊन येणार आहे. आणि आता अगोदर मी अद्रक भरून ठेवणार आहे, कारण हॉलमध्येच आहे कालपासनं, पाणी पण पूर्ण हडकलेलं आहे व्यवस्थित. तर अगोदर मी हे आलं भरून ठेवते आणि मग शेरूला घेऊन येणार आहे. म्हणजे शेरूला आणण्याचं आणि बांधायचं हे एक मोठं काम झालं आहे, भेटत नाही बाहेर गेल्यानंतर, असा प्रकार त्याचा आहे. तर इकडे मी डब्बा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये मी पूर्ण आलं जे आहे ना ते भरून ठेवत आहे, म्हणजे व्यवस्थित राहणार आहे वर, म्हणजे आता भरपूर दिवस राहणार आहे, एक महिना दोन महिने तर सरणार नाही आहे. अशा प्रकारे पॅकबंद डब्यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे जास्त दिवस हे टिकून राहील. आणि गाजरं मी ताटात घालून ठेवलीत, म्हणजे आपल्याला आता खिचडी बनवायची आहे किंवा कुठली मिक्स भाजी बनवायची असली तरी पण घेतो. म्हणजे आता अशा दिवसामध्ये म्हणजे आता भा गाजराचं सीझन नाही आहे, त्यामुळे अशी गाजरा येत असते. म्हणजे जसं सीझनमध्ये ना लालबुंद गाजरं असतात, पण आता थोडासा कलर वेगळाच असतो त्याचा, असेच गाजरं भेटत आहेत मार्केटमध्ये. तर सगळं मी इकडं फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेलं आहे. आता शेरूला बघूया कुठं गेलेला आहे. आणि ब्रश करत करत त्याला शोधून आणण्याचं काम करते. म्हणजे ब्रश करत करत सगळ्या झाडांना बघणं, परत थोडंसं बाहेर जे आहे ना फेरफटका मी घालत असते. म्हणजे असंच आपल्याला वेळ भेटत नाही, आपली कामं कंटिन्यू चालू असतात. पण ब्रश करत करत थोडंसं बाहेर मी वातावरणाचा एन्जॉय घेते. आता या वेळेत वरती वगैरे जात नाही, कारण वरती गेलो तर भरपूर वेळ जातो आणि खूप सारी कामं आपली राहून जातात. म्हणून मी ब्रश करत करत थोडंसं बाहेर अंगणामध्ये एक फेरी घालते आणि साईडला जे शेत आहे तिथं पण मी त्या शेतामध्ये थोडंसं फिरत फिरत वातावरणाचा एन्जॉय घेते. शेरूला मी ओढून आणलेलं, येतच नव्हतं अजिबात, ओढून आणलेला आहे आणि बांधू घातलेला आहे. म्हणजे भरपूर सकाळी पहाटे पाचपासनं खुल्ला राहतो, दिनेश सोडून जातो तेव्हापासनं फिरणं चालू असतं याचं. तर असं ताई नव्हतं यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.